शेगाव तालुक्यात पावसामुळे शेतपिकांचे मोठे नुकसान, माननीय डॉक्टर संजय कुटे यांनी केली प्रत्यक्ष पाहणी. शेगाव तालुक्यातील जवळा राजस्व मंडळ परिसरात बावीस जुलै रोजी झालेल्या मुसळधार एकशे सत्याहत्तर मिलीमीटर पावसामुळे शेतपिकांचे मोठे नुकसान झाले असून एकूण अकरा गावातील शेतकरी या अतिवृष्टीमुळे अडचणीत आले असून या नुकसानीची गंभीर दखल घेत आमदार डॉक्टर संजय कुटे, विधानसभा मतदारसंघ जळगाव जामोद यांनी दिनांक सत्तावीस जुलै रोजी प्रत्यक्ष पाहणी दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी जवळा बुद्रुक, जवळा पळसखेड, महागाव, मजलापूर, गव्हाण, तिंत्रव, तरोडा कसबा, वरखेड बुद्रुक व मनारखेड खुर्द या गावामध्ये शेतकऱ्यांशी संवाद साधत नुकसानाचे स्वरूप जाणून घेतले. शेतकऱ्यांचे म्हणणे ऐकून त्यांनी घेत त्यांनी प्रशासनाला तात्काळ पंचनामे पूर्ण करण्याचे निर्देश दिले. तसेच कोणताही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची पूर्ण काळजी घेतली जाईल असे आश्वासनही त्यांनी दिले. या पाहणी दौऱ्यात प्रशासनाच्या वतीने तहसीलदार दीपक बाजड, तालुका कृषी अधिकारी अभिमन्यू चोपडे, गट विकास अधिकारी सी एस राजपूत, जवळा मंडळ अधिकारी आर आर मुंडे तसेच संबंधित तलाठी श्री के के तायडे जवळा बुद्रुक व श्रीकांत हाके वरखेड बुद्रुक हे उपस्थित होते. तहसीलदार बाजड यांनी नस नुकसानीबाबत तेवीस जुलै रोजीच संबंधित ग्राम महसूल अधिकारी, कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांना संयुक्त पंचनामे करण्याचे आदेश दिले होते. या संदर्भातील अहवाल शासनाला सादर करण्यात आला असून शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. शेगाव तालुक्यातील शेतकऱ्यांनी आमदार कुटे यांच्या या तात्काळ प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त केले असून शासनाकडून लवकरात लवकर मदतीची अपेक्षा व्यक्त केली आहे. Maharashtra News one मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.